आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी विटा नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष अमोल बाबर यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी अजितदादा गटाचे तालुका अध्यक्ष पंकज दबडे यांनी शिवसेनेसोबत युतीची घोषणा केली. यावेळी राष्ट्रवादी अजितदादा गटाचे तालुका अध्यक्ष पंकज दबडे यांचे उपनगराध्यक्ष अमोल बाबर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी अजितदादा गटाचे सामाजिक न्याय विभाग जिल्हाध्यक्ष संदीप ठोंबरे, जिल्हा सरचिटणीस राज लोखंडे, तालुका उपाध्यक्ष आबासो जाधव, लालासो पवार, रोहित कांबळे, महावीर जाधव, प्रतीक धनवडे, सोमनाथ जाधव, अनिल जाधव, संतोष सकट, राहुल सकट, मेजर महेंद्र लोंढे, परशुराम शेंडगे, मोहसिन मुजावर यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आमच्या निवडणुकीच्या अर्जाच्या काढायच्या वेळेला काय चर्चा झाल्यानंतर एक विकासाच्या मार्गावर तालुका नेण्यासाठी एक खंबीर साथ देण्याचा निर्णय सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी खानापूर तालुका आपले अध्यक्ष पंकज भैया आणि तात्या या सर्व इथल्या तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी घेतला. प्रथम मी त्यांचे पाठिंबा दिल्याबद्दल आभार मानतो. एक ऐतिहासिक निर्णय म्हणजे मागं तात्याने सांगितले की मागं काय झालं बुडवा बिडवा, पण तात्या भाऊने आम्हाला असं शिकवलंय की राजकारणात कोण शत्रू नाही आपला. काम करत असताना कोणी मतदान दिलंय का नाही दिलंय का, तो कुठला कुठल्या गावचा, ह्याचा कुठलाही विचार न करता आपली काम येणाऱ्या माणसाचं काम करायचं ही भावना ठेवायची आणि काम करायचं, ह्या पद्धतीने आम्ही भाऊ भाऊ काम करत असतो. ते काम करत असताना राजकारण सोडून विरहित ज्या गोष्टी पाहिजेत तालुक्याच्या विकासासाठी त्या गोष्टी आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे ही आमची भूमिका आहे आणि त्या भूमिकेला तुम्ही सहमती दर्शवली, त्यामुळं ह्या जिल्हा परिषद पंचायत निवडणुकीत तुमचा पाठिंबा आम्हाला मोलाचा ठरेल. आज तुम्ही पाठिंबा दिलेला आहे त्याबद्दल सर्व तुमच्या कार्यकर्ते आभार मानतो आणि विनंती करतो की राहिलेले चार दिवस फक्त आहेत, वेळ कमी आहे. अजितदादांचं दुःखद निधन झाल्यानंतर जे काय पाठिंबा द्यायचा जे प्रेस होती किंवा जे आपले हे करायचे होते त्याला थोडा वेळ गेला, त्यामुळे आता कमी दिवस राहिले. तुम्ही जरा ताकदीनं काम करून जसं तात्यांनी सांगितलं की पासंगासारखं ताकद लावून तेवढं पारडं आमच्या टाका आणि ह्या खानापूर तालुक्यातील चारी जिल्हा परिषद आठी पंचायत समिती निवडण्यासाठी ताकद लावा एवढी विनंती करत थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रथमतः राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना अभिवादन करतो. आज विट्यात राष्ट्रवादी व शिवसेना यांची संयुक्त पत्रकार परिषद होत आहे. राष्ट्रवादी शिवसेना नेते माननीय अमोलदादा बाबर, राष्ट्रवादीचे संतात्या राजभैया, दीपाताई लाड या सर्वांची उपस्थित पत्रकार परिषद घेत आहे. त्या पत्रकार परिषद घ्यायचं कारण खानापूर तालुक्यात विकासाची गंगा चालू आहे. विकासाचे अ, काम करत असताना स्वर्गीय अनिलभाऊ बाबर या यांच्यानंतर ज- सुहासभाई बाबर व आणि अमोलदादा यांनी भाऊंच्यानंतर जे काम चालू आहे, त्यांच्या पद्धती जे त्यांचं काम चालू आहे, यासाठी आज आम्ही अ, ऐतिहासिक निर्णय घेत आहे. त्यांच्याबरोबर आम्ही युती करत आहोत, त्यांना पाठिंबा देत आहे. आमच्या सर्वांचा उद्देश असा आहे की लोकांची काम झाली पाहिजे. लोकांची कामं क- अ, करण्यासाठी व विकास व्हावा तालुक्याचा, यासाठी आम्ही आज त्यांच्याबरोबर जात आहे. येणाऱ्या आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती यासाठी आम्ही सर्व ताकदीने काम करू. जे जे त्यांचे जे उमेदवार आहेत जिल्हा परिषद समितीचे, सर्वांना आम्ही अ, अ, निवडून आणून अ, ताकदीने निवडून आणू.
कही खुशी कही गम अशा अवस्थेमध्ये आज आम्ही सगळीच आहोत. अजितदादांचं निधन झालं कालच. सुनेत्राताई पवार वहिनी यांनी राज्याच्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि कालच आदरणीय अनिल भाऊंचा दुसरा स्मृतिदिन झाला. आपल्या तालुक्यानं, मतदारसंघानं सुद्धा त्यांना अभिवादन केलं. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातल्या राजकारणाची परिस्थिती, खानापूर तालुक्यातल्या राजकारणाची परिस्थिती आणि त्याहीपेक्षा खानापूर विधानसभा मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं उद्भवलेली परिस्थिती, या सगळ्या गोष्टी पाहिल्याच्या नंतर दोन गोष्टी आम्हाला जाणवल्या की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट हा अजितदादांच्या विचारानं काम करतोय. अजितदादा हयात असताना देखील आपण बघितलं असेल की प्रचंड कामाचा माणूस, प्रचंड अशा पद्धतीनं काम करावं, महाराष्ट्राचा विकास करावा, महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावाचा विकास व्हावा अशा पद्धतीनं त्यांची भूमिका होती. राष्ट्रवादीच्या या मतदारसंघाच्या अलायन्सच्या संदर्भामध्ये ज्या ज्या वेळेला बोलणी झाली त्या त्यावेळेला अजितदादांनी शिवसेनेला हात दिलेला आपण सगळ्यांनी अमोलदादा बघितलेला आहे, कारण दादा स्वतः बोलले होते. त्या पद्धतीनं या विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार सन्माननीय सुहास भैयांनी नेहमीप्रमाणे आटपाडी तालुक्याला पहिल्यांदा संधी दिली राष्ट्रवादीला. पहिल्यांदा आटपाडी तालुक्यातल्या लोकांना आमच्या सगळ्या बरोबर घेतलं, योग्य सन्मान केला आणि त्याच्यामध्ये करगणी जिल्हा परिषद गटाची एक जागा विनायक मासाळ यांच्या नावानं राष्ट्रवादीला दिली आणि तिथं आता निवडणूक चालू आहे.
खानापूर तालुक्यामध्ये आम्ही सगळे करत असताना आमच्या चर्चा उशिरा झाल्या. खरं तर शिवसेनेचे आपले जिल्हा प्रमुख संजय बापू विभूते असतील, आमचे राजभैया यांचं सातत्यानं संपर्क व्हायचा, अमोलदादांच्या बरोबर भैयाचं बोलणं व्हायचं, सुहास भैयांच्या बरोबर बोलणं व्हायचं. तर ज्या वेळेत व्हायला पाहिजे त्या वेळेत बोलणं झालं नाही.